बायकोचे अफेअर असल्याचे नवऱ्याला समजले. नवऱ्याने बायकोला त्याच्यासोबत बोलण्यास रोखले. दोघांमध्ये कडाक्याचे भांडणसुद्धा झाले. पण संतापलेल्या बायकोने नवऱ्याचा थेट प्रायव्हेट पार्टच कापला. घटनास्थळीच नवऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे मिथिलेश पासवान. घटना आहे बिहारमधली. सर्व सांगतो नेमका विषय काय झाला. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. बिहारमधील वैशाली जिल्ह्यात होळीच्या दिवशी ही धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून बायकोला बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मृत मिथिलेश पासवान याला तीन मुले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मिथिलेश पासवान मजुरीचे काम करून कुटुंबाचे पोट भरत होते. ऋतिक, निशू आणि निशांत कुमार ही तीन मुले त्याला होती. होळी खेळून मिथिलेश पासवान जेव्हा घरी आला त्याला त्यावेळी बायकोला दुसऱ्यासोबत बोलताना त्याने पकडले. त्यानंतर दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. संतापलेल्या बायकोने नवऱ्याच्या गुप्तांगावर चाकूने सपासप वार केले. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. बिहारमधील वैशाली जिल्ह्यात होळीच्या दिवशी ही भयंकर घटना घडली. होळीच्या दिवशी मिथिलेश पासवान आणि पत्नी प्रियंका देवी यांच्यामध्ये फोनवर बोलण्यावरून कडाक्याचे भांडण झाले. प्रियंका बॉयफ्रेंडसोबत फोनवर बोलत होती. त्यावर मिथिलेशने आक्षेप घेतला होता. त्यावरून दोघांमध्ये चांगलेच भांडण झाले. संतापलेल्या प्रियंकाने मिथिलेश याच्या गुप्तांगावर चाकूने सपासप वार केले. या हल्ल्यात मिथिलेश गंभीर जखमी झाला आणि तो जागेवरच मृत्यू पावला. बायकोने गुप्तांगावर हल्ला केला, त्यामध्ये मिथिलेश गंभीर जखमी झाला होता. गावकऱ्यांनी मिथिलेश याला लालगंज रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोष घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. मिथिलेश याचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि प्रियंका हिला बेड्या ठोकल्या. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. बायकोने नवऱ्याच्या गुप्तांगावर चाकूने सपासप वार केल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि एकच खळबळ उडाली.